राम राम शेतकरी मित्रांनो, माझं नाव बाळू रतनराव खिल्लारे, राहणार आठेगाव, पोस्ट चापानेर, तालुका कन्नड, गट नंबर 63. मी पवन ॲग्रोचे 2 वर्षापासून अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवामधून मला असं निष्पन्न झालं की सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट पवन ॲग्रोचा हा मला अनुभव आलेला आहे. आणि मी मागच्या वर्षी 25 गुंठे अद्रक लावली होती, त्यात मला 115 क्विंटल उत्पादन मिळालं. त्याबद्दल मी अनुभवी असा शेतकरी म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पवन ॲग्रोचे जे प्रॉडक्ट आहे, मी आता 3 महिन्यापासून आता तिसऱ्या महिन्याचा डोस मी वापरणं चालू आहे माझा. आता सध्या मी ह्युमिक सोडू राहिलो. मागच्या वर्षी आम्ही 25 गुंठे हा प्लॉट लावला होता. समोरची ही मक्का जी लावलेली इथं, तर आज साधारणतः 9 जूनच्या आसपास लागवड झाली होती आणि मी 5 क्विंटल बेणं घेतलं होतं. तर 5 क्विंटल बेण्यामध्ये समजा थोडाफार खराब कमी जादा असन, पण 5 क्विंटल बेण्यामध्ये मला 5 ते 6 महिन्यामध्ये म्हणजे लागवड झाल्यापासून तर मेपर्यंत ती काढणीला आली आणि मेपर्यंत मला 115 क्विंटल उत्पादन मिळालं. तर मागच्या वर्षी जे उत्पादन मिळालं तेव्हापासून मला जो अनुभव आला पवन ॲग्रोचा, तो आतापर्यंत एकदम चांगले रिझल्ट आहे. मी सुरुवातीला माझा जो प्लॉट उगम झाला तेव्हा 20 ते 22 दिवस झाले होते. तेव्हा काही मी जम्बोचे पहिला डोस द्यायचा होता तेव्हा एकदम कमकुवत प्लॉट होता माझा आला. आणि त्याच्यानंतर मी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जम्बोची जी हे जे फवारणी आहे खालून सोडलं आणि स्टंप एक्सपर्टची फवारणी केली, तेव्हापासून 8 दिवसामध्ये मला ग्रेनरी वगैरे एकदम इतका भारी रिझल्ट आला आणि स्टंपची जाडी पण खूप जाडी झाली. हे कंद आहे, एकच कंद उपटला, ही एवढी जाडी झालेली आहे. हे मुळ्या वगैरे हे सगळं, हे फुटवे, ही साईज. हे ह्युमिक, हे जे मी ह्युमिक सोडलं त्याचे रिझल्ट आणि ह्या ज्या मुळ्या आहे या कोणत्याच प्रॉडक्टमुळं या अशा इतक्या मुळ्याची संख्या येत नाही आणि एकदम निरोगी. आणि ही समजा मी आता जे वापरलेलं आहे त्याच्या अगोदर जे वापरलं होतं तर इतक्या मुळ्या कधीच राहत नाही. तेव्हा शेतकरी मित्र हो, ह्या मुळ्या बघू शकता, ह्या कंदाची साईज बघू शकता, हे फुटवे बघू शकता आणि हा लावलेला टोळ आहे, ह्या एका टोळापासून इतकी जी वाढ झालेली पवन ॲग्रोमुळं ती तुम्ही साधारण जे समजा वापरत नाही त्याचा कंद काढून बघा आणि याची कंदाची ते काढून बघा, दोन्हीचं कॉम्बिनेशन करून बघा, याच्यामुळं मला काय रिझल्ट आला आणि तुम्ही जे काय करता त्याला काय ते होतं हे तुम्ही बघू शकता. मागच्या वर्षी मी जेव्हा अद्रक लावली त्यावेळेस मला असं वाटत होतं का बा 2-5 लाखाची अद्रक झाली तर खूप बरं होईल.
पण जेव्हा मी पवन ॲग्रोची सुरुवात केली आणि त्याच्यामधून मला जो अनुभव आला, तर मी सुरुवातीला 5 लाखाचं जे टार्गेट धरेल होतं त्याच्यापेक्षा मला पवन ॲग्रोच्या वापरामुळं, प्रॉडक्ट वापरल्यामुळं मला दुप्पट पैसे भेटले आणि 10 लाख रुपये जी मला कमाई झाली, त्याच्यामधून मला जे माझं आयुष्यामध्ये जी प्रगती झाली ती शून्यातून एकदम वर नेऊन टाकल्यासारखं झालं. आणि त्याच्यामुळं मला यावर्षी क्षेत्र वाढवण्याचा चान्सेस भेटला आणि त्याच्यामुळं आता आणखीन अपेक्षा वाढल्या मला का आपण काहीतरी करू आणि एखादं छोटंसं घरदार बांधू, एवढी माझी अपेक्षा वाढलेली आहे. मी सर्व शेतकऱ्यांना माझा असा आव्हान आहे की मी कोणाची जाहिरात वगैरे तर करत नाही, पण आपल्याला प्रगती करायची असन, आपल्याला काहीतरी दोन पैसे मिळवायचे असन तर खरोखर पवन ॲग्रोचं जे प्रॉडक्ट वापरू शकत्या आणि आपल्याला त्याच्यापासून आपल्याला बी काही दोन पैसे भेटतील आणि आपली काही प्रगती होईल, हेच मी शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो. मी 2 वर्षापासून जे वापरतो तर मला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहे. आणि आता सध्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला काही शंका कुशंका असन तर त्यांनी स्वतः प्लॉटवर येऊन प्रत्यक्षात पाहावं की कुठं काही प्रॉब्लेम असेल, एकदम पाहण्यासारखा प्लॉट आहे माझा आला आणि ते वापरल्यामुळं कोणत्याही प्रकारची हानिकारक होणार नाही, एवढी माझी खात्री सांगा मी सांगतो की मला कोणताही प्रॉब्लेम आजपर्यंत आलेला नाही, तरी तुम्ही ते वापरू शकता.